विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपने उमेदवारी जाहीर केल्याने madha loksabha मतदारसंघात मोहिते पाटील समर्थकांमध्ये नाराजीचा सूर आहे. ही नाराजी कितपत टिकून राहणार त्यावरच भाजपच्या उमेदवारांचे भवितव्य अवलंबून राहणार आहे. याशिवाय महाविकास आघाडीने स्वतंत्र उमेदवार उभा केला आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक महादेव जानकर यांनी तेथून निवडणूक लढवली तर या होणाऱ्या तिरंगी निवडणुकीत तीन तिघाडा काम बिघाडा अशीच परिस्थिती होणार आहे. आता काम नेमके कोणाचे बिघडणार हे आता बघणे औत्सुक्याचे ठरणार आहे. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. राजकीय कुटाणा या आपल्या सेगमेंटमध्ये आज आपण चर्चा करणार आहोत सोलापूर जिल्ह्यातील madha loksabha मतदारसंघाची. 2009 साली झालेल्या मतदारसंघाच्या पुनर्रचनेनुसार पंढरपूर लोकसभा मतदारसंघ संपुष्टात येऊन madha हा नवा मतदारसंघ अस्तित्वात आला. सुप्रिया सुळे यांना बारामतीचा मतदारसंघ रिकामा करून शरद पवार यांनी नव्याने अस्तित्वात आलेल्या madha मतदारसंघातून पहिली निवडणूक लढवली आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रभाव असलेल्या या मतदारसंघात शरद पवार यांना सहज विजय मिळवला. 2014च्या निवडणुकीत मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार Vijaysinh Mohite Patil यांना विजयासाठी कडवी झुंज द्यावी लागली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सदाभाऊ खोत यांनी Vijaysinh Mohite Patil यांना झुंजवले. मोहिते पाटील यांचा केवळ 25,000 मतांनी विजय झाला. वास्तविक राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोलापूर जिल्ह्यातील साम्राज्याचा इथेच सुरुंग लागला. 2019च्या निवडणुकीवेळी मोहिते पाटील भाजपमध्ये गेले, पण भाजपने त्यांना किंवा त्यांच्या घराण्यातील कोणालाच लोकसभेची उमेदवारी दिली नाही. या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माळशिरस आणि madha आणि सांगोला या 4 विधानसभा मतदारसंघावर मोहिते पाटलांची पकड असताना देखील भाजपने सातारा जिल्ह्यातील फलटणचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली. Vijaysinh Mohite Patil यांच्या सहकार्यामुळेच निंबाळकर यांना 2019च्या निवडणुकीत विजय मिळवता आला. पण आता त्यांना तिथे विजय मिळवणं सोपं राहिलेलं नाहीये. madha loksabha मतदारसंघ अंतर्गत असलेल्या 6ही विधानसभा मतदारसंघावर सध्या भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटाचा प्रभाव आहे. करमाळ्यातून अजित पवार यांचे समर्थक संजय मामा शिंदे, माळशिरसमधून मोहिते पाटील यांचे समर्थक भाजपचे राम सातपुते, माढ्यातून अजित पवार यांचे समर्थक बबनराव शिंदे, सांगोल्यातून एकनाथ शिंदे गटाचे शहाजी बापू पाटील, फलटणमधून अजित पवार गटाचे दीपक चव्हाण, तर मानखटावमधून भाजपचे जयकुमार गोरे हे विद्यमान आमदार आहेत. हे समीकरण पाहता वरकरणी आपल्याला रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे पारडे जड दिसते, पण वास्तवात अंतर्गत नाराजीचा मोठा फटका भाजपला बसू शकतो. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याविषयी सोलापूर जिल्ह्यातील चारही मतदारसंघामध्ये नाराजी आहे. मानखटावमध्ये देखील भाजपचे आमदार असताना देखील नाईक निंबाळकर यांच्याविषयी नाराजीचा सूर आहे. करमाळा मतदारसंघामध्ये मात्र अजित पवार गटाचा चांगला प्रभाव असताना तिथे भाजप उमेदवाराला फायदा होऊ शकतो. अन्य मतदारसंघामध्ये मोहिते पाटील गटाची भूमिका निर्णायक ठरणार आहे. गेल्या 2 निवडणुकांमध्ये मोहिते पाटील घराण्याला भाजपने दाबल्याने मोहिते पाटील समर्थकांमध्ये भाजपविषयीच कमालीची नाराजी आहे. त्यामुळे Vijaysinh Mohite Patil यांचे पुतणे Dhairyasheel Mohite Patil यांनी ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडून लढवावी असा आग्रह मोहिते पाटील समर्थकांनी धरलाय.
महाविकास आघाडीकडून महादेव जानकर यांना येथून उमेदवारी देण्याचा शब्द शरद पवार यांनी आदेश दिला. हा तिढा सोडवण्यात शरद पवार यांना जर यश आले तर ही लढत दुरंगी होईल, अन्यथा Dhairyasheel Mohite Patil, महादेव जानकर आणि रणजीतसिंह नाईक निंबाळकर असा तिरंगी सामना झाला तर मात्र येथील निवडणूक इंटरेस्टिंग होणार आहे.